नमस्कार, विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पिंपळोद यात्रेमध्ये. तर इथे कीर्तन सेवा पाळलेली आहे आणि भागवताचार्य हरिभक्त पारायण मोहन महाराज मेतकर आपल्यासोबत आहे. काय सांगाल, दरवर्षी तुम्ही यात्रेला येता आणि काय यावेळेस कसं पाहता यात्रा?
जय. परमहंस संत श्री परशुराम महाराजांनी पुनीत केलेली हे पिंपळोद नगरी दरवर्षी बाबा म्हणजे बाबा आल्यानंतर बाबांनी स्वतः मार्गशीर्ष पौर्णिमेचा हा उत्सव बाबांनी बाबांच्या हयातीमध्ये सुरुवात केला आणि सुरुवात केल्यानंतर आज या यात्रेचं स्वरूप फार मोठ्या स्वरूपाचं झालेलं आहे. बाबा गेल्यानंतरसुद्धा ही यात्रा फार मोठ्या प्रकारची झाली. पूर्वी यात्रा या शब्दाचा असा अर्थ होतो या आणि तरा. बाबा गेल्यानंतरसुद्धा या ठिकाणी बाबांची जी अनुयायी मंडळी, भाविकगण मंडळी आहे, आजही बाबाच्या समाधीस्थळावर येऊन या ठिकाणी आपला डोकं ठेवून जणू काही एका साधूंच्या सहवासामध्ये आपल्या जीवनातील फार मोठा क्षण गेला असं त्यांच्या जीवनामध्ये व्यतीत होतं. म्हणून या ठिकाणी दरवर्षी अनेक यात्रेकरू बाबांच्या दर्शनाकरता येत असतात आणि हा यात्रेचा सोहळा गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी नियोजित केला जातो. चार दिवसाचा हा सोहळा असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेला या ठिकाणी तीर्थस्थापना होऊन दुसऱ्या दिवशी या ठिकाणी गावातून भव्य अशी परिक्रमा निघते आणि भव्य परिक्रमा झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला पंचक्रोशी तथा महाराष्ट्रातून बरीच भाविक मंडळी बाबांच्या दर्शनाकरता दरवर्षी येत असतात आणि संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी संध्याकाळी ठीक पाच वाजता गावातून प्रदक्षिणा दा मंदिरात पोहोचल्यानंतर या ठिकाणी दहीहंडी होते आणि दहीहंडी झाल्यानंतर या ठिकाणी भव्य काला अशा प्रकारचा होतो आणि त्या काल्याकरता बरेच गावची मंडळी येऊन प्रसादाकरता येऊन बा बाबांचा प्रसाद घेऊन या ठिकाणी बाबांच्या चरणी लीन होतात.
कसं व्यवस्थापन असते?
व्यवस्था म्हणजे गावकरी लोकांच्या विकून सगळं हे असते. वर्गणीतून आम्ही सर्व भंडारा करतो. तीस कट्ट्याचा भंडारा असते इथं. जवळपास दहा बारा हजार लोकांचं जेवण असते इथं.
कस म्हणजे आधीची यात्रा आणि आता यात्रा काय फरक जाणवतो तुम्हाला?
बाबा भरपूर फरक आहे. त्यावेळेस सुविधा नव्हत्या, आता भरपूर सुविधा झाल्या. बाकीच्या पहिले ट्रॅक्टरनं बंडीनं लोक येत, आता गाड्यानं येऊन राहिले.
तर यावेळेस आणखी काय मध्ये काही असं भंडाऱ्यामध्ये काही बदल झाले आहे काय?
त्यावेळेस म्हणजे पत्रवाळीवर जेवू घालो, आता ताटं बिटं सगळं आम्ही म्हणजे व्यवस्था, आट्याची मशीन आणि भरपूर हे केलं आता यावेळेस.
काय सांगा, किती लोकसंख्या असं म्हणजे महाप्रसाद घेऊ शकतील?
महाप्रसाद जवळपास दहा ते पंधरा हजार लोक जेवण करून जातात तिथं.
बद्दल तुमचं बालपण सुद्धा इथे गेलेलं आहे वाटतं.
मला हो, मी म्हटलं भाऊ विचारतो पहिले.
मग काय, किती वर्षापासून तुम्ही येता यात्रेमध्ये?
मी लहानपणापासून या यात्रेसाठी येतो. या यात्रेमध्ये माझे मी बालपणापासून येतो आणि असं नाही की मी आता हे पहिल्यांदाच काही बा आमदार म्हणून आलो आहे. मी माझा माझ्या हे आत्याचं गाव आहे आणि आत्याच्याच घरीच माझी बहीण दिलेली आहे. त्यामुळे म्या ह्या गावामध्ये माझं लहानपण गेलं आहे. लहान लहान असतानाही मी या यात्रेची म्हणजे शोभा बघितलेली आहे आणि अं, बरं वाटते या यात्रेत येऊन. असं म्हणजे जुने दिवस अं, आठवतात.
काय सांगाल तर दोन या दिवस म्हणजे आठवणी काय सांगाल बालपणीचे?
ब- आता बालपणीच्या आठवणी ह्याच बाबा, जुने दिवस आठवतात. बंड्या होत्या, ते पडद्याच्या खालून आपल्याला ते
पिक्चर बाहेर घुसायला लोकनाट्य आहे.
आतमध्ये पिक्चर पाहायला जाऊ आपण, ते टाकीजवळ होते पडद्याचे, बरोबर धुळलाय खूप आहे, अंगावर धुळलाय आहे.
हा हा हा
त्या आठवणी आहेत बाबा, दुसरा काही नाही. आणि मग एखादा पकडला तर झोडपे ते.
काय सांगाल या या पिंपळोद यात्रेबद्दल?
पिंपळोद यात्रेच्या बाबतीत सांगायचं झालं तर परशुराम महाराज हे या पंचक्रोशीतच नव्हे तर पूर्ण विदर्भामध्ये एक प्रसिद्ध असे संत होऊन गेलेत. आणि आज दत्तजयंतीच्या शुभ मुहूर्तावर त्यांची ही यात्रा इथे भरली आहे आणि त्या यात्रेला खूप मोठा जनसमुदाय इथे उपस्थित आहे. आणि त्यानिमित्तानं या मंदिराचे जे विश्वस्त आहेत, जे सर्व पंचकमिटी आहे आणि गावकरी मंडळी यांच्यातर्फे इथे हा एक महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि त्या महाप्रसादाचा लाभ सर्व पंचक्रोशीतील लोक घेत आहेत आणि हा कार्यक्रम दरवर्षी इथं राबवण्यात येतो. त्याबद्दल इथल्या या गावकऱ्यांचे आणि या मंदिरातील जे ट्रस्टी आहेत त्यांचे सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो.
काय सांगाल या या यात्रेबद्दल? तुम्ही दरवर्षी येता, काय बदल जाणवता का?
दिवसेंदिवस या यात्रेचं महत्त्व वाढत आहे आणि भाविकांची गर्दीसुद्धा दरवर्षी वाढतच आहे. भविष्यात या यात्रेला खूप मोठं स्वरूप येणार आहे असं मला वाटतं.
तुम्ही या अ, जिल्हा परिषद सर्कलमध्ये अ, अ, सदस्य होते आणि सभापती पण झाले, या यात्रेबद्दल काय सांगा?
हां, आपल्या अमरावती जिल्ह्यामधली आणि दर्यापूर तालुक्यामधली सर्वात दर्यापूर तालुक्यामध्ये सर्वात मोठी यात्रा ही पिंपळोदची आहे आणि रिनमोचींची यात्रा ही भातकुली तालुक्यात जाते. आणि जिल्ह्यामध्ये चार पाच यात्रा मोठ्या मोठ्या आहेत, त्यापैकी दर्यापूर तालुक्यातली पिंपळोदची महाराजाची यात्रा, परशुराम महाराजाची यात्रा ही दर्यापूर तालुक्यात सर्वात मोठ महत्त्व मोठी आहे. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना या यात्रेबद्दलचं एक वेगळं महत्त्व आहे बाबामुळं, त्याच्यामुळे यात्रा ही अतिशय चांगली भरते. मला यावर्षी कोरोनाच्या काळामध्ये थोडंसं ब्रेक बसला होता, परंतु आता यात्रा वाढत चालली.
काय सांगाल, आधीची यात्रा तुम्ही दरवर्षी या यात्रेमध्ये येता आणि आधीचा यात्रा आणि या वेळेसच्या काय फरक जाणवतो तुम्हाला?
हां, नाही, कोरोनाचा काळ जर सोडला तर यात्रा ही मोठीच भरते.
हां.
आणि आता जे मी चित्र पाहिलं, आता मला आजची यात्रा सर्वात मोठी वाटून राहिली.
हम्म. आता जिल्हा परिषद निवडणूक आहे, काय सांगितलं परशुराम बाबा इकडे काय साकडं मागितलं आहे?
नाही, अजून लागायचे आहे, त्याच्यामुळे साकडं धरायचं काही कारणच नाही.
नाही, या सर्कलमध्ये तुम्ही ज- सदस्य राहिले आणि सभापती झाले, आता अध्यक्ष म्हणून तुम्ही मागितलं काय? बर.
नाही, कसं आहे, परिस्थितीवर सर्व अवलंबून असते. आज त्याच्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील की नाही लागतील ही शंका.
यात्रा यात्रा हे जिवंत परशुराम महाराजांनी जेव्हा समाधी घेतली त्यावेळेसपासून सुरू झाली. अनेक या पंचक्रोशीतल्या सर्व जनतेची अनंत श्रद्धा परशुराम महाराजांवर होती. त्यांनी जिवंतपणे समाधी घेतल्यापासून इथं दहीहंडी सुरू झाली व यात्रा ही आता मोठी मोठी वाढत गेली. आता हा भंडारा, सार्वजनिक भंडारा महाप्रसाद मोठ्या प्रमाणात इथं होतो. जनतेचा फार चांगला प्रतिसाद याला असतो.
काय सांगाल आपल्या, तुम्ही लहानपणापासून या यात्रा पाहिल्या, काय सांगाल वैशिष्ट्य काय आहे का इथं?
वैशिष्ट्य म्हणजे इथं सर्व जनतेची अपार श्रद्धा आहे. कुठल्याच प्रकारची गडबड इथं होत नाही. सर्व व्यवस्था गावकरी सगळे मिळून पंचक्रोशीतील लोक एकत्रित येऊन ही यात्रा पार पाडतात.
काय सांगाल आठवणी, काय सांगाल लहानपणी तुम्ही या यात्रेला येत होता?
लहानपणापासून म्हणजे आता काय आमच्या आजीची फार अपार श्रद्धा परशुराम महाराजांवर होती. तिथे त्यांचा भंडारा जवळजवळ तीस वर्ष एकोणीसशे सत्तर सालापासून तर दोन हजारापर्यंत सालापर्यंत. त्याच्यानंतर हा सार्वजनिक सुरू झाला. पहिले आमचा घरचा घरगुती भंडारा राहायचा, आता मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यामुळे लहानपणी आम्ही चार वर्षाचा असतो त्यापासून यात्रेत अपार श्रद्धा या पंचक्रोशीतल्या जनतेची आहे.
हा अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी आहे. पर मा परशुराम महाराज या ठिकाणी अनेक वर्षाच्या आधी प्रगट झाले आणि त्याची प्रतीती गावकऱ्यांना आणि या परिसरातील जनतेला आली आणि दरवर्षी हा यात्रा महोत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदाने या ठिकाणी पार पाडला जातो. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की या गावच्या ज्या लेकीबाळी आहेत त्या दिवाळीला नाही येतील, पण या यात्रेला आवर्जून या ठिकाणी येतात. आणि पुन्हा मैत्रिणीचं या ठिकाणी मनोरंजन या ठिकाणी होते. तेवढंच या यात्रेला सर्व आणि या परिसरातील लोकांची इथं प्रचंड श्रद्धा आहे. आम्ही दरवर्षी या यात्रेला मोठ्या आनंदाने.
आता खूप पूर्ण गावातल्याच बाया येतात.
हम्म.
थोडा थोडा वेळ सर्वच जण लागतात. सर्वजण थोडा थोडा वेळ सर्वजण लागतात.
आणि काय या वैशिष्ट्य वाटते या यात्रेमध्ये?
यात्रेमध्ये परशुराम बाबाची खूप कृपा आहे, या गावावरही खूप कृपा आहे, दया आहे सर्व संतांची आहे. खूप दया आहे.
सर्व मंडळी येतात, म्हणजे भजन मंडळ सर्व सर्व येतात.
भजन मंडळ सर्व पूर्ण गावगावचे भजन भजन मंडळ इथं येते, ते सुद्धा एक पैसा न घेता येतात.
यात्रेतील पिंपळोद गावाचे माजी सरपंच तसेच परशुराम महाराज कॉन्व्हेंट स्कूलचे प्राचार्य आपल्यासोबत ज्योत्स्नाताई वाकोडे आहेत. सरपंच आहे आणि प्राचार्य वय नाही तरी पोळा लाटतात मी, काय सांगा?
परशुराम महाराजनी आपल्या पिंपळोदवासियांना तसेच गावोगावीच्या लोक भावी भक्तांना खूप काही आशीर्वाद दिलेले आहेत. त्यांच्या कृतार्थ हा महामन म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी इथं होत असतो आणि गावमंड गावकरी पूर्ण मंडळी ले पूर्ण स्त्रियासुद्धा इथं सहभागी होतात आणि आपलं सहकार्य देतात, कारण ही परशुराम बाबाच्या चरणी त्यांची भावभक्ती अर्पण आहे. म्हणूनच
पदावर असलं की स्वयंपाक सुद्धा करायला येत नाही, पण तुम्ही सरपंच होत्या माजी आणि प्राचार्य पण आहे कॉन्व्हेंटचे आहे, तरी पण पोळा लाटता, काय सांगा?
ही परशुराम बाबाची भक्ती आहे, बस एवढंच मी सांगेन.
त्याच्यामुळे इथली यात्रा जी आहे इथंच नाही तर पू पूर्ण महाराष्ट्रात समजा जे जवळपास लोक ओळखीचे आहेत ते सर्व ओळखतात की परशुराम महाराजला परशुराम महाराज काय काय चमत्कार केले, काय नाही केले. आणि इथे यात्रा जी आहे विशिष्ट म्हणजे जे रंगपंचमी असते ती इथं कधीच साजरी होत नाही, कारण की परशुराम त्या दिवशी वारले होते, त्यांचा देहांत झाला होता. त्यामुळे इथलं कोणीच कलर खेळत नाही. हे एक या गावाचं वैशिष्ट्य आहे. बाकी कितीही कोण्या ठिकाणी कितीही कलर कोणी खेळो पण इथलं कोणी कलर खेळणार नाही. आणि दरवर्षी यात्रेला कितीही दूर कोणी इथून गेलेला असेल पण तो यात्रेला नक्की इथं परत येते आणि दोन तीन दिवस रमते.
काय सांगाल, तुमचा अनुभव काय सांगता या यात्रेबद्दल?
आता मी माझं पुरं बालपण इथं गेलेलं आहे आणि कितीही कामात असलो तरी यात्रेच्या वेळेस मी इथं नक्की कामात काम वेळातला वेळ काढून इथं नक्की येतो दरवर्षी. असं एक वर्ष मी तसं मूर्तीवर राहतो आता, पण इथंच बालपण गेलं पूर्ण बारावीपर्यंत पिंपळोदमध्ये लहानपणापासून.
दरवर्षी म्हणजे कुठं राहत आणि काय सांगाल बालपणीची आठवणी आणि आताची आठवण काय यात्रेत जाणवलं तुम्हाला?
तर बालपणीची यात्रा होती ती एक वेगळीच रम्य होती. आता कसं आहे ते बालपणीसारखं यात्रा राहिली नाही आणि कमी झाली सी, पण तरी बाकीचं जे आहे गोष्टी भरपूर समजा पंगत इंगत हे ते वाढलेल्या आहेत. बालपणी समजा यात्राच मोठी होती, पण आता भाविक वाढलेले आहेत.
नमस्कार, मी श्रीकृष्ण सदार, राहणार पिंपळोद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. आमच्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे संत परमहंस परशुराम महाराजची यात्रा साजरी केली जाते. त्यात गावकऱ्यांचा आणि बाहेरगावांचा एवढा सपोर्ट असतो की आमच्या दरवर्षी आमच्या गावचा कार्यक्रम इतका बढिया होतो. आणि आज तुम्ही पण बघू शकता की आमच्या गावात जो महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे त्याला गावकरी आणि बाहेरगावचे लोक इतका प्रतिसाद देत आहेत की आमच्या जो आनंद आमच्या मनातून येतोय तो आम्ही समावू नाही शकत आहे. तरी आपण आमच्या यात्रेला यावे आणि परमहंस महाराजाचे दर्शन घ्यावे हीच मी नम्र विनंती करतो. जय गुरुमाऊली.
गणेशपूर गुरव.
हा.
गणेशपूर गुरव.
व तालुका कोणता आहे?
तालुका वाशिम, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
हा, कधी कोण असते मग तुमच्या इथं?
इथं कोणीच नाही आहे.
यात्रेसाठी आले स्पेशल?
यात्रेसाठी.
स्पेशल काय सांगाल यात्रेबद्दल?
हो. यात्रेबद्दल तर यात्रा तर एक नंबर आहे.
हम्म, हम्म.
मनोरक यायचे चांगलं.
अं, कसं काय माहीत पडलं का बा या पिंपळोद यात्रा भरते इथे?
गुरव समाजाचे आराध्य दैवत आहे परशुराम महाराज.
हा हा म्हणून हा हा त्या ना.
आम्ही गुरवच आहे. हम्म. हो.
काय सांगाल ह्या यात्रेचं अजून आणखी वैशिष्ट्य काय वाटते बा तुम्हाला मंदिर?
वैशिष्ट्य तर एक नंबर आहे.
हा.
होय, दारू चिल्लर आहे का?
कोणत्या गावून आले?
बाबळे दे रे दहा.
अ, मी गणेशपूर मी गणेशपूर गुरुन गावाहून आलो आहे आणि आमचा कारंजा तालुका आहे, जिल्हा वाशिम.
त्या बाई पैसे दे त्याले.
तर आम्हाला असं वाटतं की आमचा सर्व जे गृह समाज आहे, गृह समाजाचे आमचे आराध्य दैवत आहे आणि जे आमचे जे तालुका जे गाव आहे इंजावन श्री गणेशपूर गुरव येवताबंदी या गावामध्ये ते येऊन गेले आहे आणि त्यांचा चमत्कार आमचे जे जुन्या जुने जे आमची पिढी होते ते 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 आमचे आप्पा आम्हाला सांगतात की परशुराम महाराजांनी म्हणजे समजा जे आमचं येवताबंदी गाव आहे, तिचे दमणीचे चाकासुद्धा आहे जुने आणि तिथं जे वैशिष्ट्य आहे त्यांचं ते अजूनही बी जुन्या परं प परंपरेपासून चालू आहे आणि ते दमणीचे चाका आजही तिथं आहे आणि तो चमत्कार खूप घडलेला आहे आणि आम्हीसुद्धा पाहत आहे. म्हणून आज आम्ही इथं दर्शनासाठी आलो आहे परशुराम महाराजच्या कृपेनं.
काय अनुभव वाटते की या यात्रेमध्ये काय वैशिष्ट्य वाटते तुम्हाला?
या यात्रेमधलं वैशिष्ट्य म्हणजे हे जे जनता येत आहे दर्शनामध्ये जे चमत्कार घडून गेलेला आहे तर त्यांच्यासाठी हे दर्शन इच्छा केलं की एकदम मन क आपलं म्हणजे प्रसन्न होत आहे.
किती वर्षापासून येतात तुम्ही?
आम्ही म्हणजे तरी लगभग चार पाच वर्षापासून येत आहे आम्ही.
का कसं आहे?
जय परशुराम महाराज माऊली.
कोणत्या गावात?
येवदा.
हा, कसं आले बा, काय सांगाल यात्रेबद्दल?
अरे, यात्रेबद्दल यात्रा तर एकदम मस्त भरली हो.
हम्म.
अं, आम्ही काही अजून दर्शन केलं सध्याच बघा, जस्ट महाप्रसादाच्या लाईनीत लाग लागलो.
हा. किती वर्ष झाले तुम्ही येऊन राहिले?
अं, मी तर आता माझं वय सध्या पंचवीस वर्ष आहे.
किती वर्ष झाले तुम्हाला?
मी तर लहानपणापासून इथे येऊन राहिलो.
हा, काय सांगाल त्या यात्रेबद्दल आज?
यात्रेबद्दल काय, यात्रा मस्त भरते, दिवसेंदिवस आणखी मोठी होऊन राहिली यात्रा. चांगला आहे.
बोलता. कोणत्या गावात?
येवदा.
काय सांगा?
जत्रा चांगलं आहे, लय दिवसाची येते.
काय वैशिष्ट्य वाटते या यात्रेबद्दल?
ही यात्रा प्रति शेगाव असल्यासारखं आहे. पिंपळोद म्हणजे प्रति शेगाव. आणि यात्रेची व्यवस्थापन समिती जी आहे ती एवढं व्यवस्थित व्यवस्थापन करतात इथल्या सर्व लोकांचं, कोणाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थापन देशमुख परिवाराचं, गावकरी मंडळींचं, सर्वांचं व्यवस्थापन फार सुंदर असतं. आतापर्यंत श्री क्षेत्र पंढरपूर मुख्य विठ्ठल म- रुक्मिणी मंदिरात व कारंजा गुरु महाराज मंदिरात, कौंडण्यपूर श्री अंबिका माता मंदिरात व अंबादेवी संस्थान अम अमरावती येथे सामूहिक पारायण घेतले. भरघोस लोक, दोन हजाराच्या वर लोक पारायणाला बसतात आणि लोकांची भक्ती आहे. आपण काय फक्त महाराजांचा रस्ता दाखवतो, बाकी महाराजांच्या भक्तीच्या मागे काही नाही. आणि आपण दरवर्षी दिनदर्शिका सुद्धा प्रकाशित करतो महाराजांची.
काय सांगाल मग भाविकाला काय आव्हान करता?
भाविकाला एकच आव्हान की महाराज अजून अस्तित्वात आहे, चमत्कारित चमत्कार आहेत. महाराजा प्रति शेगाव असल्यासारखा पिंपळोद आहे.
यात्रेबद्दल असं सांगायचं आहे की आपल्या गावांनी श्री संत परशुराम महाराजांचा एकमेव असा कार्यक्रम आहे की जिथं आपण दिवाळीपेक्षा जास्त या यात्रेला महत्त्व देतो. आज पहिले आपण बंड्या गाळ्याच्या यात्रा होत्या, लोक पैदल येत होते, आठ आठ दिवस आठ आठ दिवस मुक्कामी राहत होते, तेव्हा ज्वारी भाकर याच्यावर लोक आनंदात होते. आज लोकांपाशी भरमसाठ पैसा असल्याच्यानं त्या लोकांचा उत्सव वाढत चालला आणि या लहान कार्यक्रमाचा मोठा महाप्रसाद झाला. मागच्या वर्षी आतापर्यंत जे होते आपला महाप्रसाद ह्या पात्रवाळीवर होता. आज ह्या पात्रवाळीवर एकदम मोठ्या मोठ्या स्टीलच्या ताटावर झालं. पुरं गावाचं योगदान आहे याच्यामध्ये, श्रमदान आहे, पूर्ण गाव धावते याच्यामध्ये, सहकार्य करते. यापेक्षा आपल्याला या यात्रेसाठी अधिक याच्यापेक्षा चांगलं झालं पाहिजे असं आपलं मत आहे. सर्व धर्म समभाव जातीचे, मॉमेडन असो, बौद्ध समाज असो, इतर कोणताही समाज असो, परशुराम महाराजच्या सहकार्यांनी कार्यक्रमांनी सर्व धावून येतात.
या मंदिराचं वैशिष्ट्य काय वाटते तुम्हाला?
या मंदिराचं वैशिष्ट्य असं श्री संत परशुराम महाराजची इथं समाधी असल्याच्यानं इथं होळी न खेळता आपल्या इथं दुःखात लोक सर्व सहभागी होतात. होळी नाही खेळत, कोणता सण कोणता समाज सण नाही करू शकत होळीच्या दिवशी, त्याच्यानं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे.
इतकं महत्त्वाचं हा आहे झालं की याच्या नंतरही आपलं वाढतच राहील. आणि याला सुरुवात करणारे आम्ही तिघच जण होतो, महेंद्र देशमुख, रमेश वाकोडे आणि मी. हे आमची सुरुवात आहे. आणि आता त्याला भरपूर मोठं स्वरूप आलं.
काय सांगा वैशिष्ट्य असं काय आहे यात्रेचं?
आपल्या व- यात्रेचं वैशिष्ट्य आता दिवसेंदिवस चांगलंच आहे.
महाप्रसाद व्यवस्थित.
महा महाप्रसाद
काय तुमच्या वेळेस समजा बंड्या जोडी जोडी येतात, आता टू व्हीलरचे रूपांतर
आता फोर व्हीलर आल्या, त्यावेळेस प- पै पायदल येत, बैलबंडी नाही येत, टॅक मग ट्रॅक्टर आले, आता फोर व्हीलर आले, टू व्हीलर आहेत. त्या कारणानं आता भरपूर लोक येतात.
आता भर काही नागरिक सुद्धा आहे, आपण यात जाणून घेऊया. काय सांगा काका या पिंपळ यात्रेमध्ये?
महाप्रसादाचा कार्यक्रम हा भरपूर दिवसापासून चालू आणि तुम्ही पाहतच आहात लोक किती महाप्रसादाचा आस्वाद घेतात. भाजी पोळी आहे, बुंदी आहे आणि सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे.
आपल्याला पाहायला भेटते आहे होळीचे, काय सांगा?
माईक मी धरतो.
परशुराम महाराजच्या या यात्रेमध्ये आता हे नवीन मशीन आणलेली आहे. यंदा हे मशीन आता उंड्याची आणलेली आहे. पुढच्या वर्षी पोळ्यांची मशीन येणार आहे.
कशा पद्धतीने हे मशीन काम करते?
हे मशीन चांगलं काम करते. बायाले उंड्या करायचं काम नाही. हे याच्यात एनी टाईम एका टाईमला तीस किलो वीस मिनिटात तीस किलो आटा टाका लागते आणि तीस किलो आट्याच्या एकदम उंडा तयार होते.
हो, धन्यवाद.
ही यात्रा गेल्या पन्नास वर्षापासून सुरू आहे आणि दरवर्षी हा जो भंडारा भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे महाप्रसादाचा, हा दरवर्षी वाढत आहे आणि परंपरा वृ वृद्धिंगत होत आहे.
काय बदल जाणवतो यात्रेमध्ये?
यात्रेमध्ये यात्रा जनरली सर्व ठिकाणची यात्रा कमी होऊन राहिल्या, पण पिंपळोदची यात्रा दिवसेंदिवस वाढून राहिली.
काय सांगाल तुमच्या बालपणीच्या यात्रा आणि या यात्रेत काय फरक जाणवतो?
बालपणीच्या यात्रेत बंड्या जोड्या एक इतर कार्यक्रम होते. आता ट्रॅव्हलिंग सुरू झालं, टू व्हीलर्स आहेत, बसेस आहेत, त्यामुळं थोडा यात्रेचं स्वरूप लहान झालं, आनंद तेवढाच आहे.
काय सांगा आणखी भाविकांना काय आवाहन करता?
भाविकांना हेच आव्हान आहे की यात्रेमध्ये या, महाप्रसादाचा आनंद घ्या आणि यात्रेचा आनंद घ्या.
हे आम्ही स्वतःही नाही पाहिले, पण याने येवदा रोडवर सहा सहा फुटाच्या अंतरावर पाणी लावलेलं आहे. अशा या महान संतांचा महाप्रसादाचा कार्यक्रम लाखोच्या गर्दीत होत आहे. दीन दुखिये को तूने बचाया परशुराम बाबा अजब तेरी माया, काली कमली को दर्श दिखाया, गद्दे पा गंदे पाणी से प्यास बुलाया. परशुराम महाराजांच्या काळामध्ये त्यावेळेस पाण्याची आवश्यकता होती आणि या पिंपळोद गावामध्ये या परशुराम महाराजांच्या झऱ्याने आणि या झिऱ्याचे पावन झिऱ्याने काही महारोगी शांत झाले. बुधवार दिवस हा येवदा रोडवर सहा फुटावर पाणी तुम्हाला पाहण्यात मिळेल. खाऱ्या नाल्याच्या पाण्यामधून या बाबांनी गोड पाण्या म्हणजे नारळाच्या झऱ्याच्या पाण्यासारखा उपयोग करून लहान लहान लेकरांचा आजार दूर केलेला आहे. तरी ज्या काही भाविक भक्तांना पाहायचे असेल त्यांनी येवदा व पिंपळोद रोडवर एक किलोमीटर हा झरा दिसणार आहे. आणि याचा मान मानवा दिवस हा सकाळचा बुधवार आहे आणि या बुधवार दिवशी कुंडामध्ये पाणी सोडताना कापुराची वडी टाकून आपला कापूर वर तरंगून त्या पाण्याची लहान लेकरांना आजार फार दूर होईल. अशा या संतांचा महा चमत्कार आहे. हे बाबा आम्ही स्वतः नाही पाहिले, पण आणि मुका चमत्कार आम्हाला मिळाला आहे. आणि या सर्व गावात म्हणजे पिंपळोद, जैनपूर, येवदा, घोळचंदी, सागरवाडी, अंतरगाव, बाबर्डा इतर त्या गावामधून या बाबांचे फार चमत्कार आहेत. राखोंडाला चमत्कार आहे, इंजा ग्रामवासी चमत्कार आहे. अशा या बाबांचा यात्रा दत्त जयंतीला भरत असून लाखोच्या पब्लिकमधून काही पाहुणे मंडळींना आमच्या गावात बरकत दिलेली आहे या बाबांनी आणि हा खूप चमत्कार या संताचा झालेला आहे. तरी या संताचा चमत्कार घेण्यासाठी बुधवार दिवस पावन झिरा येवदा रोडवर या तीर्थाचं स्नान करून आपलं पावन दर्शन व्हावे आणि या सर्व भाविकांना या पिंपळोद नगरीत चा पुस्तकात मिळालेला आहे. धन्यवाद. जय परशुराम महाराज.
धन्यवाद.
सार्वजनिक गावाचा, पूर्ण गावकऱ्यांच्या मिळून, पंचक्रोशीतील नागरिकांच्या मिळून सगळ्याच्या सहकार्यानं हा कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे होत राहते.
तर कोणत्या कोणत्या भाजी काय
संत परमहंस परशुराम महाराज दत्त जयंतीनिमित्त यात्रा भरते. आमच्या इथली हे सालाबादप्रमाणे परंपरागत परंपरागत आहे, परंपरागत यात्रा.
कोणत्या कोणत्या भाजी राहतात, काय राहते महाप्रसादाला?
दरवर्षी अलग अलग भाज्या असतात, जे लागली त्या सर्वांची इच्छा असली त्यानु त्यानुसार भाजी बनते.
यावर्षी काय काय?
यावर्षी डाळ भाजी आहे, काही काही प्रमाणात वांगी आहेत, सर्व मिक्स भाजी आहे, मसाले भात आहे, साधा भात आहे, पोळी आहे आणि सर्व गावकरीचं सहकार्य आहे पूर्ण गावाचं.
किती वर्षापासून तुम्ही सेवा करत आहे?
बुंदी आहे.
किती वर्षापासून तुम्ही सेवा करत आहे?
आम्ही तर लहानपणापासूनच सेवा करून राहिलो.
काय सांगाल आठवणी बालपणीच्या की बा काय फरक जाणवतो आता?
परशुराम महाराजांना आम्ही बघितलं नाही, परंतु आमचे वडील, आमचे आजोबा सर्वांनी त्यांचा अनुभव घेतला. त्यांचे खूप गोड अनुभव आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही त्याच मार्गात लागलेलो आहोत की त्यांना आम्ही त्यांना जे परशुराम बाबाचे चमत्कार घडलेले आहेत आमच्या गावात, प्रत्येकाला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक गावातील आजूबाजूच्या लोकांना सुद्धा परशुराम महाराजाचे अनुभव आलेले आहेत. आज रोजी सध्या पण चालू आहेत. ज्यांना अंतकरणापासून ज्याची इच्छा असली त्याची मनोकामना पूर्ण होते इथं. फक्त अंतकरणापासून पाहिजे, मनापासून पाहिजे. ज्याचा भाव त्याचा देव.
लहानपणापासून पाहून राहिलो आम्ही. आमची यात्रा जी आहे ते खूप म्हणजे दिवाळीला ज्या मुली येतात तर त्या समजा यात्रेला येतात, दिवाळीला येतात. त्याच्यानंतर सर्व गोरगरीब आपापल्यानुसार जे काय पाहुणे मंडळींची व्यवस्था हे ते सर्व करून त्यांचा आदर सत्कार करता. यात्रेमध्ये गावामध्ये यात्रा असल्यामुळे यात्रेमध्ये असा दुसरा कोणता हे नाही आहे. यात्रा एकदम व्यवस्थित चालतो आणि ग्रामपंचायतचं सहकार्य आहे यात्रेला भरपूर, गावकरी मंडळींचं सहकार्य आहे.
आता हा यात्रेचा सोहळा जो आहे हा परशुराम महाराजाच्या ज हा जन्मोत्सवा निमित्त आयोजित केला जाते आणि या यात्रेला आपल्या एरियातील सर्व खेड्यापाड्यातील आजूबाजू या पंचक्रोशीतील सर्व भक्त लोक दर्शनासाठी येत असतात.
काय या मंदिराचं वैशिष्ट्य काय वाटतं तुम्हाला?
मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी महाराजांची समाधी आहे. परशुराम महाराजचे मंदिर बऱ्याच ठिकाणी आहे, पण मेन समाधी स्थळ हे पिंपळोद आहे.
साधू संतांचे उत्सव तुम्ही आपण सोहळे साजरे करत असतो, परंतु साधू संतांनी जो उत्सव सुरू केला त्याले त्यांना प्रमुखता अतिशय महत्वाचं असं प्रकारचं मानलं जातं. कारण ही जी यात्रा सुरू केली ही बाबांनी बाबांच्या जीवनामध्ये यात्रा सुरुवात केलेली आहे. बाबांनी यात्रा सुरुवात केली आणि बाबांनी या ठिकाणी येऊन या यात्रेचं एक रूप लावलं आणि बाबांनी लावलेला रोप आज इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा गेला. आणि तसा पिंपळोद या नगरीचा विचार जर केला, आज परमहंस परशुराम बाबांच्या नावाने आपली नगरी ओळखलं जातं, परंतु बाबाचा या ठिकाणचा जर विचार केला तर बाबांनी देह विसर्जित केला तोही दुसऱ्या ठिकाणी, आणि बाबा अवतीर्ण झाले तेही ठिकाण दुसरं. अर्थात की आपला संबंध काहीच नाही, तरी समाधी सोहळा आपल्या इथं. विठ्ठल विठ्ठल. बाबांनी देह सुद्धा या ठिकाणी विसर्जित केला नाही आणि बाबांनी जन्म सुद्धा या ठिकाणी घेतला नाही, तरीही बाबांचं समाधीचं ठिकाण म्हणजे पिंपळोद नगरी आहे. आणि असं म्हणतायत साधूंच्या कर्मभूमीचा अतिशय महत्वाने विचार केला जातो. साधूंनी ज्या ठिकाणी कर्म केलं किंवा साधू ज्या वस्तीमध्ये राहतात त्या वस्तीला पुनीत करून जात असतात. परमहंस संत श्री परशुराम बाबांनी आपलंच गाव नाही, आपले पूर्ण पंचक्रोशी पावन करून गेलीत. साधू संतांचे प्रमाण आहे. साधू संत ज्या ठिकाणी आपलं कार्य करत असतात किंवा ज्या ठिकाणी आपलं येण्याचं प्रयोजन साधू संतांचं असतं ती भूमी साधू संत पुनीत करून जात असतात. ज्या ठिकाणी साधू संत येतात ना त्या ठिकाणी ते भूमी साधू संत त्यांच्या पादस्पर्शाने पुनीत करून जात असतात. परमहंस संत श्री परशुराम बाबांनी सुद्धा आपली भूमी सुजलाम सुफलाम करून टाकलीत, पुनीत करून टाकलीत. म्हणून आपली जी ओळख बनलीत, आपल्या गावाची जी ओळख आहे ना, आपलं गाव ही आपली ओळख नाही, परशुराम महाराज ही आपली ओळख आहे. विठ्ठल. पवित्र ते गुण.